जिल्ह्यात अवैध दारूचे गाळप व विक्री संदर्भात एकाच वेळी जिल्हाभरात पोलिसांनी 57 ठिकाणी मारलेल्या छाप्यात 24 गुन्हे दाखल करून 1,94,820 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक 5 जुलै रोजी नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी दिलेल्या सूचनेनुसार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे, सुरेश दळवे, राजकुमार केंद्रे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्यासह 13 पोलीस ठाणे हद्दीतील अधिकारी कर्मचाऱ्यांनी अवैध दारूचे गाळप व विक्री करणाऱ्यावर कारवाई केली, ज्यामध्ये 57 ठिकाणी छापे मारून 24 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले, ज्यामध्ये 1,94,820 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये 30 लिटर हातभट्टी दारू, 50 लिटर सडके रसायन, 329 देशी दारूच्या बाटल्या, 8 विदेशी दारूच्या बाटल्या व 2 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. मागील काही महिन्यापासून जिल्हाभरात अवैध दारू विक्री व साठवणूक करणाऱ्यावर गुन्हे दाखल केले जात असल्याने अवैध दारू विक्रेत्यांचे कंबरडे मोडले आहे. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.